नमस्कार. आजच्या कृषीदर्शन कार्यक्रमात शेतकरी बंधू भगिनींनो आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या कार्यक्रमाचा विषय आहे मोहरी पिकावरील कीड आणि रोग व्यवस्थापन. मोहरी खरं तर प्रत्येक स्वयंपाकघरात एक खमंग सुगंध येतो तो म्हणजे फोडणीचा, आणि प्रत्येक फोडणीमध्ये महत्त्वाची भूमिका निभावते ती म्हणजे मोहरी. अगदी भाजीपासून तर लोणच्यापर्यंत जी खमंगपणा आणते अशी मोहरी, आज हिच्याविषयी आपण जाणून घेऊया की तिच्यावर लागणारी कीड आणि रोग काय आहेत याविषयी. आणि याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी कार्यक्रमात उपस्थित आहेत शरद भूरे सर, कृषी महाविद्यालय नागपूर इथं मोहरी संशोधन प्रकल्प इथं तांत्रिक सहाय्यक म्हणून ते कार्यरत आहेत. सर, आजच्या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार मॅडम. सर
सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे मोहरी हा एक अविभाज्य घटक आहे स्वयंपाकघरातल्या पंचपाळ्यातला. तर त्या मोहरी पिकावर जर कीड किंवा कुठलाही रोग आला तर ते व्यवस्थापन कसं करायचं याविषयी जाणून घेऊया, पण या पिकाविषयी आम्हाला सुरुवातीला सांगा.
बरोबर मॅडम, बरोबर. या पिकाचं आपल्याला कीड आणि रोग नियंत्रण बघावं तर आहेच, परंतु या पिकाचं महत्त्व कसं आहे ते आपण थोडक्यात बघूया. तर आज रब्बी हंगामामध्ये या मोहरी पिकाला जो महत्त्व आहे तो असं म्हणता येईल की एक शेतकऱ्यांना कमी खर्चात आणि कमी व्यवस्थापनामध्ये तेलबिया पिकांमध्ये कुठला पीक जरी घ्यायचा असेल तर तो आज मोहरी आहे. आज भारताची हे लोकसंख्या वाढत असताना करावी लागणारी आयात, तसेच या आयातीमुळे वाढणारे तेलाचे बाजारभाव ह्या कुठंतरी ह्या गोष्टीला एक आळा येण्यासाठी शेतकऱ्यांनासुद्धा या मोहरी तेलबिया पिकांकडे वळणे किंवा लक्ष देणे आवश्यक आहे. भारतामध्ये आपल्याला केंद्र सरकारने या तेलबिया पिकाला मोहरीला एक मिनिमम सपोर्ट प्राईस ज्याला आपण म्हणतो, म्हणजे आधारभूत किंमत, ती म्हणजे एक मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये याला 300 रुपयांनी वाढ देऊन या वर्षामध्ये त्याला 5950 रुपये प्रति क्विंटल मोहरीला भाव दिलेला आहे.
तसेच या तेलामध्ये मोहरीच्या एक औषधी गुणधर्म असल्यामुळे जसे आपल्याला म्हणता येईल की ओमेगा 3, ओमेगा 6, मोनोसॅच्युरेटेड, पॉलिसॅच्युरेटेड, तसेच जीवनसत्वामध्ये अ आणि क ही जीवनसत्व असल्यामुळे याला एक अधिक महत्त्व आलेलं आहे. तसेच आज शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये आपल्या जोडधंद्यासोबत कुठंतरी एक तेलबिया पीक लावण्याकरिता म्हणजे कमी व्यवस्थापन असल्यामुळे आपल्या जोडधंद्यासोबतच तिकडे लक्ष देण्याकरिता आणि शक्य असलेला हा पीक म्हणजे मोहरी आहे. तसेच या मोहरीमध्ये तेलाचे प्रमाण बघता 32 ते 40% आहे. याचं महत्त्व म्हणजे तुम्ही मॅडम म्हटल्याप्रमाणे प्रत्येक घरातील महिला मंडळ जे आहे ते जेव्हा लोणचं तयार करतात तेव्हा एक ह्या मोहरी पिकामध्ये बुरशीजन्य घटक असल्यामुळे त्याला रोधक म्हणून त्याची ते मोहरीची पूड टाकतात आणि एक चवीसाठी सुद्धा याचा वापर केला जातो. तसेच जनावरांच्या खाद्याकरितासुद्धा दुभत्या जनावरांना या ढेपीचं मोहरीपासून मिळणाऱ्या खूप अगदी महत्त्व आहे. अशा बऱ्याचशा गोष्टीमुळे या मोहरी पिकाला एक वेगळं महत्त्व आलेलं आहे.
म्हणजे नक्कीच मोहरी पीक हे अगदी सर्वार्थाने सर्वोपयोगी म्हणू शकतो.
बरोबर मॅडम, बरोबर.
पण हे व्यवस्थापन जे आहे, मोहरी व्यवस्थापन करायचं असेल तर नेमकं तंत्रज्ञान काय वापरलं पाहिजे?
तंत्रज्ञान वापरताना आता आपण याचा महाराष्ट्रातसुद्धा बघू शकतो की महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना जो महत्त्व आहे, जसं भारतामध्ये 7 राज्य मिळून 90% उत्पन्न होते या मोहरीचं. ते 7 राज्य म्हणजे कोणते, तर राजस्थान आहे, मध्य प्रदेश आहे, उत्तर प्रदेश आहे, हरियाणा आहे, गुजरात आहे, तसेच पश्चिम बंगाल आणि आसाम या 7 राज्य मिळून आपल्याला मोहरीचं 90% उत्पन्न मिळते. परंतु आज महाराष्ट्राचा जरी विचार केला मॅडम तर हा जो वातावरण आहे मोहरी पिकाला अनुकूल असा रब्बी हंगामातील, तो म्हणजे 10 ते 30 डिग्री सेल्सिअस तापमान, तो आपल्या महाराष्ट्रातसुद्धा आहे.
अच्छा.
आता तुम्ही म्हटले की मॅडम शेतकऱ्यांना आपल्याला ह्या मोहरीचं तंत्रज्ञान माहीत पाहिजे, तर तंत्रज्ञान माहीत करताना हा काही नवीन पीक नाही आपल्या शेतकऱ्यांना, आपले पूर्वज लोक घ्यायचे, परंतु नुसतं घरापुरताच न ठेवता आज आपल्याला उत्पादन वाढीच्या उद्देशानं याच्याकडे बघणं आवश्यक आहे.
हो. हो.
तर त्याकरिता तंत्रज्ञान म्हणजे असं म्हणता येईल की पेरणीकरिता जमीन आपण निवड वगैरे, तर मग जमीन निवड करताना आपल्याला मध्यम ते भारी स्वरूपाची जमीन लागेल.
हो.
तसेच त्या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा व्यवस्थित व्हायला पाहिजे.
आणि व्यवस्थापन करताना आपण एक त्याला नांगरणी आणि वखरणी देऊन जमीन भुसभुशीत करून आपल्याला ह्या मोहरी पिकाला जमीन तयार करायला पाहिजे.
जमीन तयार करत असताना ती काही काळासाठी पडीत हवी की आधी एक पीक घेतलेलं आणि नंतर मोहरी पीक घेतलं तरी चालतं?
नाही मॅडम, म्हणजे आपल्या शेतकऱ्यांना हा कमी कालावधीचा पीक आहे. आधी आपण जसं आता महाराष्ट्रामधला आपण जरी विचार केला तर भात पीक घेतल्यानंतर आपण ह्या मोहरी पिकाला म्हणजे पिकाची लागवड करू शकतो.
अच्छा.
धान कापणी केल्यानंतर आपण 2-3 दिवस तिला वाळवून वगैरे तयार झाली शेती की आपण त्याला नांगरणी आणि वखरणी करून मोहरी पिकाची लागवड केली तर हा कमी दिवसाचा पीक असल्यामुळे शेतकऱ्यांना त्या वेळेत बसणारा पीक असल्यामुळे लागवड शक्य आहे.
लागवडीच्या वेळेला नेमकी काय काळजी घ्यायला पाहिजे?
लागवडीच्या वेळी काळजी घेताना हा पीक बारीक आहे, म्हणजे आकाराने मोहरी बारीक आहे, त्याच्यामुळेच त्या आपण जेव्हा पेरते वेळेस आपण जसा हेक्टरी त्याचा आपण सीड रेट बघितला म्हणजे बियाण्याचे प्रमाण ज्याला आपण म्हणतो तर ते 5 किलो आहे.
हं. हो. हं, हं. अच्छा.
पण 5 किलो प्रति हेक्टरी पेरते वेळेस ते कुठं दाट आणि कुठं पातळ न व्हावा म्हणून शेतकऱ्यांनी बंधूंनी त्याच्यासोबत तेवढ्याच समप्रमाणामध्ये रेती मिक्स करायला पाहिजे.
हं, हं. अच्छा.
त्यांनी का होईल की बा समप्रमाणामध्ये जो अंतर आहे मोहरीचा दोन्ही झाडामध्ये 10 ते 15 सेंटीमीटर राहिलं पाहिजे, ते त्याच्यामध्ये येऊन जाईल. त्याच्यामुळे समप्रमाणामध्ये मोहरी लावल्यामुळे अगदी त्याचे उत्पादन पुरेपूर मिळण्यास मदत होईल.
पीक काढायला घेतलंय आपण, पेरणी पण झालेली आहे. पीक वाढत असताना रोग किंवा कीड लागते, तर कुठल्या कुठल्या कीड लागतात हे आम्हाला सांगा आणि पुढे आपण त्याचं व्यवस्थापन पाहूच.
बरोबर मॅडम, हा एक महत्त्वाचा विषय आहे की पीक तर नवीन नव्हताच आणि नाहीच, परंतु ह्या रब्बी हंगामातील थंडीचा कालावधी याला असतो या पिकाला, तर या पिकावर महत्त्वाची एक कीड म्हणजे मॅडम ती मावा आहे.
अच्छा.
हिचा प्रादुर्भाव म्हणजे आपल्याला म्हणता येईल की ही येते कधी तर थंड आणि ढगाळ हवामान जरी असेल तर या किडीला अनुकूल आहे.
हं, हं.
म्हणजे अशा ढगाळ वातावरणामध्ये ही मावा कीड येते.
अच्छा.
तर दुसरी एक कीड म्हणता येईल याच्यावर किंवा मस्टर्ड सॉफ्लायसुद्धा आहे, परंतु एक आर्थिकदृष्ट्या नुकसान करणारी कीड म्हणजे मावा आहे.
हं, हं.
तर मावा किडीचा तुम्ही जरी ते नुकसान कशी करते हे जरी आपण बघतो म्हटलं तर ती रस शोषण करते.
अच्छा.
रस शोषण केल्यामुळे काय होते की ते पानातूनच नाही तर झाडांच्या
फुलांमधून.
फुलांमधून, शेंगांमधून, तसेच त्याच्या स्टेममधून म्हणजे त्या झाडांमधून संपूर्णतः सर्व पार्टवरून ते रस शोषण करते. त्याच्यामुळे काय होते की बा मोहरीची वाढ खुंटते, एकंदरीत आपल्याला त्याचा नुकसान होतो. परंतु या किडीच्या नियंत्रणासाठी आपल्याला जैविक आणि रासायनिक असे दोन्ही आपल्याला नियंत्रण करता येईल.
तर कसं केलं जातं जैविक किंवा रासायनिक नियंत्रण?
शेतकरी बंधूंनी खरं तर पहिले जैविककडे लक्ष द्यायला पाहिजे, कारण काय होते की ही जेव्हा कीड येते तेव्हा ही कीड आल्यानंतर शेतामध्ये आपल्याला जे जैविक घटक आहेत म्हणजे आपले मित्र कीटक म्हणता येईल ती आपल्याला दिसायला लागतात. त्याच्यामध्ये आपल्याला लेडीबर्ड बीटल आहे आणि एक सिरफिट फ्लाय आहे.
हं, हं.
तर लेडीबर्ड बीटल म्हणजे याची एक ओळख शेतकऱ्यांना असणे आवश्यक आहे, कारण हे मित्र कीटक आहेत.
हं, हं.
हे असताना जरी आपण रासायनिक स्प्रेइंग केली म्हणजे फवारणी केली तर आपल्या मित्र कीटकांना आपण सुद्धा म्हणजे हानी होईल आणि सुरुवातीपासून रासायनिक वापरणे हे उचित नाही.
नष्ट करतो. हं. हं.
तर लेडीबर्ड बीटलच्या ओळख म्हणजे असं आहे की या प्रौढ भुंग्यावर तो लाल रंगाचा असतो आणि त्याच्यावर पांढरे ठिपके असतात.
अच्छा.
तसेच याची जी अळी आहे ती रंगांनी करडी काळसर असते आणि तिच्या पण अंगावर पिवळे पांढरे ठिपके असतात. विशेषतः म्हणजे हा जो भुंगा आहे हा दिवसाला 55 ते 60 मावा खातो आणि याची जी अळी आहे ती दिवसाला 25 ते 30 मावा खाते.
अच्छा. हं, हं.
तसेच आपण जे आणखी एक म्हटलं होतं की बा शिरफीट फ्लाय, ह्या फ्लायची जे माशी आहे, अळी आहे, ती अळी दिवसाला 100 मावा खाते. म्हणजे बघू शकता शेतकरी बंधूंनो की आपल्याकडे नैसर्गिकरित्या पण याचे नियंत्रण म्हणजे अवेलेबल आहे, उपलब्ध आहे, पण ते आपल्याला ओळखता आले पाहिजे. मग हे झाली मित्र कीटक. तसेच विद्यापीठांमध्ये वगैरे जे आपल्याला बुरशीजन्य कीटकनाशक मिळतात ते पण आपल्याला उपलब्ध आहे.
हं, हं. अच्छा.
तर त्याच्यामध्ये आहे मेटारायजियम ॲनिसोपली, याला आपण ग्रीन मस्करडाईन म्हणतो.
हं.
ग्रीन मस्करडाईन का बरं म्हणतो, कारण हे मावा किडीवर हिरव्या रंगाची वाढ करते. एकंदरीतच त्या पूर्ण मावा किडींवर हिरवं आवरण केल्यामुळे त्या मावा किडीची वाढ होत नाही आणि ती मरून जाते, नष्ट होते.
हं, हं. नष्ट होते.
तसेच वर्टिसिलियम लिकॅनी हे सुद्धा आहे, बुरशी आहे तीसुद्धा ह्या जे सर्व प्रकारचे जे रस शोषण करणारे किडे आहेत यांच्यावर जगते समजा.
हं, हं. अच्छा.
तर त्याच्यामुळे काय होते की बा आपल्याला ह्यासुद्धा जैविक नियंत्रण करण्याकरिता ह्या ज्या गोष्टी आहेत पहिले आपण यांना उपलब्ध म्हणजे उपयोग करायला पाहिजे.
उपयोग करायला पाहिजे.
परंतु जसं आता तुम्हाला सांगितलं की बा बुरशीजन्य कीटकनाशक आहे, तर ह्या बुरशीजन्य कीटकनाशकाचं प्रमाण किती आहे, तर 4 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून याला फवारणी करायला पाहिजे.
हं.
आपण बघतोय की कीड आल्यानंतर त्याचा जास्तीत जास्त जैविक पद्धतीने नायनाट करता कसा येईल, पण रासायनिक प्रक्रिया करूनही करता येतं. पण त्यापूर्वी आम्हाला सांगा की प्रादुर्भाव नेमका का होतो? ढगाळ वातावरण किंवा थंड यामध्ये तुम्ही सुरुवातीला सांगितलं, पण प्रादुर्भावाचं मुख्य कारण काय?
बरोबर. प्रादुर्भावाचं मुख्य कारण म्हणजे मॅडम, कुठलाही रोग किंवा कीड असो, एक डिसीज ट्रायंगल एक टर्म आहे, म्हणजे एक व्याख्या आहे की बा कुठल्याही गोष्टीला, किडीला नुसतं पीक असून चालणार नाही वाढीसाठी, नाही का.
हं, हं.
तो आहे त्याला हवामान, कीड आणि योग्य ती पेस्ट त्या पिकावर.
हं.
तसेच कुठलाही रोग झाला तर हवामान, त्या पिकाला तो उचित पीक, म्हणजे जो डिसीज ट्रायंगल आहे किंवा तो टाईम उचित, जसं आपण ढगाळ आणि थंड वातावरण म्हणतो, तो जी वेळ आहे ती त्या किडीला फेवरेबल आहे.
हं, हं. नक्कीच. खरं तर फक्त वातावरण याला कारणीभूत आहे की वाणाची निवड ही देखील कारणीभूत आहे, हे आपण नक्कीच जाणून घेऊया. पण मंडळी, कार्यक्रमात घेऊया एक छोटीशी विश्रांती. या छोट्याशा ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा कृषीदर्शन कार्यक्रमात स्वागत आहे. सर, ब्रेकला जाण्यापूर्वी मी तुम्हाला विचारलेलं की प्रादुर्भाव होत असताना फक्त वातावरणच कारणीभूत आहे की वाणाची निवड पण?
बरोबर. परंतु जो मी आधी बोललो होतो की बा मॅडम, तुम्ही जे म्हटलं की बा प्रादुर्भावासाठी वातावरणच नाही, तर एखाद्या किडीला वातावरण जरी असलं तरी पण त्याच्या जगण्याकरिता जो होस्ट आहे, जो त्याचा ज्याच्यावर जे पिस्ट जगणार आहे, म्हणजे क्रॉप एका शब्दात, तर तो मोहरी पिकाला म्हणजे मावाला जसा तो मोहरी पीक आहे तशीसारखा एक पीक, तो क्रॉप आणि वेळ ह्या सर्व गोष्टी मिळूनच तो एखादा कीड किंवा रोग येत असते मॅडम.
हं, हं, हं. अच्छा, म्हणजे त्याचा फक्त असा परस्पर असा संबंध नाही, पण सगळ्याच गोष्टी कारणीभूत असू शकतात.
नाही नाही, म्हणजे म्हणजे एक आणखी सांगता येईल आपल्याला की मावा किडीला तुम्ही म्हटल्याप्रमाणे की हा ढगाळ वातावरण उचित असते का, परंतु शेतकरी बांधवांना जरी मी सांगू इच्छितो की बा त्यांनी मोहरी पिकाला जरी सुरुवातीला पेरणी केली म्हणजे 15 ऑक्टोंबर ते 15 नोव्हेंबर त्याचा पेरणीचा टाईम आहे, परंतु ऑक्टोंबरच्या सेकंड पंधरवाडा म्हणू आपण त्याला, दुसरा पंधरवाडा म्हणजे 15 ऑक्टोंबर ते 30 ऑक्टोंबर ह्या वेळेत जरी पेरणी केली तर जो थंडीचा पिरियड आहे तो उशीर आहे आणि मावा किडीला थंडी अनुकूल आहे, तर ते सुरुवातीला मावा कीड येणार नाही.
हं. हं. हं.
एकंदरीत आपल्याला असं म्हणता येईल की जे आपल्याला मावा किडीपेक्षा पासून दूर राहायचं असेल तर आपण वेळेत किंवा आधी पेरणी करणे गरजेचं आहे.
सर, तुम्ही किडीविषयी अगदी खूप छान मार्गदर्शन केलं, पण आता आपण वळूया रोगांकडे. तर रोगांचा प्रादुर्भाव का होतो आणि त्याचं नियोजन कसं केलं जातं?
मोहरी पिकामध्ये रोग म्हणजे मॅडम एक भुरी येतो, पावडरी मिल्ड्यू, जो इरिसिपी पॉलिगोनी या कारणामुळे किंवा या फंगसमुळे येत असतो. तर हा सुद्धा कधी येतो हे महत्त्वाचं आहे. हवामानातील थंडी निघून जाऊन एक हवामानामध्ये तापमान यायला लागतो मार्च महिन्याच्या सुरुवातीला, तर तो वातावरण या भुरी रोगाला अनुकूल आहे. मोहरी पिकावर हा भुरी रोग सुरुवातीला न येता फुलोऱ्यावर किंवा शेंगा पक्वतेच्या वेळेस येत असतो. तसाच याचा प्रादुर्भाव कसा होतो तर सुरुवातीला हा मोहरी पिकाच्या पानावर येतो, नंतर जसा जसा हा वाढत जातो तसा मग त्यांच्या फांद्यांवर आणि नंतर शेंगांवर जातो.
अच्छा.
परंतु याचा नुकसान कसं आहे हे महत्त्वाचं आहे. तर भुरी रोगामुळे काय होते की या भुरी रोगाचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झाल्यास पिकाची पानगळ होते मॅडम.
अच्छा.
पानगळ झाल्यामुळे जो कालावधी आहे शेंगा पक्वतेचा, त्यावेळेस त्या शेंगांना पुरेपूर अन्नद्रव्य मिळत नाही. एकंदरीतच शेंगांची वाढ खुंटते, त्या वाकून जातात आणि शेंगामधील दाणे पुरेपूर भरणार नाही. त्याच्यामुळे आपल्या पिकामध्ये उत्पन्नामध्ये नुकसान होईल किंवा कमी येईल.
याचा प्रादुर्भाव झाल्यानंतर रोग नियंत्रण कसं केलं जातं किंवा याच्यामध्ये पण जैविक आणि रासायनिक दोन्ही प्रक्रियांचा उपयोग केला जातो का?
भुरी रोगाला नियंत्रणासाठी आपल्याला जो कॅप्टाफॉल आहे आणि मॅन्कोझेप आहे, तसेच गंधक म्हणून 0.25% जी भुकटी आहे गंधकाची सल्फरची, ही वापरून आपण भुरी रोगाला नियंत्रणात आणू शकतो.
अच्छा. आता समजा आपण उत्पन्न घेत असताना साधारण किती हेक्टर असं उत्पन्न निघू शकतं?
अच्छा, म्हणजे उत्पन्न प्रति हेक्टरपासून किती मिळालं पाहिजे असं म्हणायचं आहे.
हां, हां.
तर हे अवलंबून आहे त्या पीक पेरताना किंवा लागवड करताना जो आपण तंत्रज्ञान अवलंबतो त्याच्यावर. सरासरी आपण बघतो की शेतकऱ्यांच्या शेतावर जे पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने तयार केलेले वाण आहेत मोहरीचे, त्यांची क्षमता तर 15 ते 20 क्विंटल प्रति हेक्टर आहे, परंतु शेतकऱ्यांच्या शेतावर एक आपण सरासरी उत्पन्न बघता आपल्याला 10 ते 12 क्विंटल उत्पन्न त्या वाणापासून मिळतो.
मिळू शकतं. उत्पन्नाचा विचार केला तर सगळ्यात पहिले आपल्याला हे बघायला पाहिजे की मागणी किती आहे आणि मग त्याचा बाजारभाव काय मिळू शकतो, म्हणजे शेतकरी सगळं नियोजन करू शकेल.
बरोबर. कारण काय होते की आज शेतकऱ्यांना वाटत आहे की नवीन पीक आहे, याचा बाजारभाव आपल्याला मिळेल की नाही, हा जो शेतकऱ्यांच्या मनामध्ये शंका आहे तशी आता राहिलेली नाही आहे.
हं, हं.
मागच्या 2-3 वर्षापासून जे आपल्याकडे शेतकरी जुळून आहेत त्या शेतकऱ्यांनी स्वतःच्या शेतावर उत्पन्न घेऊन या पिकाचं स्वतःच्या घरी तेलघाणे टाकून एक उद्योग तयार केलेला आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे ह्या पिकाला बाजारात मागणी आहे. सांगितल्याप्रमाणे भारत सरकारने या पिकाला चांगलं हमीभाव दिलेला आहे. याचे औषधी गुणधर्म असल्यामुळे या पिकाला तशी पण एक वेगळी किंमत आलेली आहे. या सर्व कारणांमुळे शेतकऱ्यांना या पिकाला बाजारभाव मिळेल की नाही ही शंका न ठेवता या पिकाचं उत्पन्न घेणं गरजेचं आहे.
शेतकरी बंधू भगिनींनो, आपण बघत आहात कृषीदर्शन कार्यक्रम आणि आजच्या कार्यक्रमाचा विषय आहे मोहरी पिकावरील कीड आणि रोग व्यवस्थापन. याविषयी आणखी जाणून घेणार आहोत, पण कार्यक्रमात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. मंडळी, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे कृषीदर्शन कार्यक्रमात. आपण कीड आणि रोग व्यवस्थापन पाहिलं, पण उत्तम पीक येण्यासाठी बीजप्रक्रिया सगळ्यात महत्त्वाची असते, तर ती का?
बरोबर, अगदी महत्त्वाचा प्रश्न आहे. खर्च कमी जरी असला बीज प्रक्रियेला तरी शेतकरी बांधव ह्या गोष्टी करत नाही मॅडम.
हो.
डायरेक्ट पेरणी करतात. त्याचा दुष्परिणाम आपल्याला पिकांवर महिनाभराने येणारी जी कीड आहे किंवा रोग आहे ती आज येते. त्याच्यामुळे आज आपल्याला एक उत्तम पिकाचं जर्मिनेशन, ज्याला आपण उगवण म्हणतो, ती आपल्याला मिळायला पाहिजे. तेव्हाच पुढे जाऊन आपला पीक चांगला पण राहील. पुरेपूर त्याचं जे प्रति हेक्टरी संख्या आहे पेरणी व्यवस्थित झाल्यामुळे ते आपल्याला मिळेल. तर त्याकरिता बीज प्रक्रिया करणे खरंच गरजेचं आहे. तर त्यामध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे की 1 किलो म्हणजे प्रति किलो मोहरीकरता किंवा बियाणाकरता एक थायरम फंगीसाईड म्हणून त्याची ट्रीटमेंट द्यायला पाहिजे. थायरमची ट्रीटमेंट केल्यानंतर एक बायोमिक्स म्हणून जैविक खत 25 ग्रॅम प्रति किलो बियाणं ते पण द्यायला पाहिजे. यांनी सुरुवातीला लागणारी जे बुरशी आहे ती लागणार नाही आणि एकंदरीत आपल्या बियाण्याचं जर्मिनेशन, उगवण चांगलं होऊन आपल्याला जी संख्या आहे झाडांची ती पुरेपूर व्यवस्थित मिळेल.
अच्छा, बीज प्रक्रिया महत्त्वाची आहे. त्यासारखंच एक महत्त्वाचं म्हणजे खतं व्यवस्थापन. तर खतं व्यवस्थापन करताना आजकाल बरेच खतांचे प्रकार उपलब्ध असतात, तर खतांची निवड ही पण महत्त्वाची आहे, तर त्याविषयी सांगा.
बरोबर आहे, कारण पिकानुसार खतांचे प्रमाण आणि मॅडमनी म्हटल्याप्रमाणे खतांची निवड ही पण महत्त्वाची आहे. तर तेलबिया पीक असल्यामुळे याला पेरणीच्या वेळी 20 किलो सल्फर आणि 1 किलो बोरान पेरणीवेळीच द्यायला पाहिजे. तसेच खत म्हटलं तर पेरते वेळेस 25 किलो नत्र आणि 40 किलो स्फुरद हा पेरणीवेळीसच द्यायला पाहिजे. खरं तर याचं ओलिताखाली प्रमाण म्हणजे 50 किलो नत्र आणि 40 किलो स्फुरद आहे, परंतु म्हटल्याप्रमाणे पेरते वेळेस सुरुवातीला 25 किलो नत्र द्यायला पाहिजे आणि आपण जेव्हा पाण्याची पुढची पाळी देणार आहोत 25 ते 30 दिवसांनी समजा, तर त्यावेळेस आपल्याला उरलेला 25 किलो नत्र द्यायला पाहिजे. तसेच शेतकरी बांधवांना हा कोरडवाहू पीक जमिनीखाली जरी घ्यायचा असेल तर त्याचं प्रमाण म्हणजे खताचं 40 किलो नत्र आणि 20 किलो स्फुरद आहे, ते पेरणीवेळीस म्हणजे आपण सुरुवातीलाच द्यायला पाहिजे. तसेच आपल्या पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने केलेली एक शिफारस आहे, ती म्हणजे अशी की मोहरीचा फुलोरा असताना म्हणजे मोहरी पीक फुलोऱ्यावर असताना किंवा शेंगा धरणे सुरू असताना आपल्याला 200 ppm salicylic ॲसिडची फवारणी करणे गरजेचं आहे. ते कशासाठी की तेलबिया पीक असल्यामुळे त्याचं जो तेलाचं प्रमाण आहे ते वाढायला पाहिजे. एकंदरीतच आपल्याला उत्पन्नामध्ये त्याचा परिणाम दिसून येईल किंवा त्याचा फायदा दिसून येईल. तर तो शेतकरी बांधवांना 200 ppm म्हणजे किती, तर 2 ग्रॅम सॅलिसिलिक ॲसिड 10 लिटर पाण्यामध्ये आपण मिक्स केला आणि त्याची फवारणी केली तर जो प्रमाण आहे तो योग्य आहे.
नक्कीच. शेतकरी बांधवांनो, आपण सरांनी सांगितल्याप्रमाणे हे जे व्यवस्थापनाचे आकडे आहेत ते नक्की नोंद करून घेतली असेलच. आज आपण कृषीदर्शन कार्यक्रमात जाणून घेतलं मोहरी या पिकावरील कीड, रोग यांचं व्यवस्थापन. सर, आज आपण इथे आलात आणि आम्हाला इतकं छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल नागपूर दूरदर्शनच्या वतीनं मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.